श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. घरच्या घरी आपल्याला केक कसा बनवायचा बड्डेसाठी किंवा गरम गरम मुलांनी मागितला तर बाहेरचं विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण सहज आणि एकदम सोप्या पद्धतीने केक बनवू शकतो. तर इथे मी एक कप घेतलेला आहे, तर त्या कपाच्याच मापानुसार मी इथे 2 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. प्रीमिक्स तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात सहज उपलब्ध होईल. तर आपण इथे 2 कप प्रीमिक्स आणि त्याच्यामध्ये 1 पळी तेल टाकलेलं आहे आणि आपलं हे सगळं काही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे.
साखर घरी हलवायचं नाही.
तर मी इथे मिक्सरचं भांडंही घेतलेलं आहे, शक्यतो मोठंच घेतलं. आणि तुम्हाला जर साखर पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये साखर टाकू शकता, कारण प्रीमिक्स हे थोडंसं कडवट लागतं, कारण हे चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे इथे मी 3 साधारण चमचे मी साखर टाकलेली आहे आणि त्याला एकदा फिरून घेतलेलं आहे. आणि मग त्याच कपानुसार ज्यानुसार मी प्रीमिक्स घेतलं होतं त्या कपाने त्याच कपानुसार मी याच्यामध्ये साधारण 1 कप घेतलं होतं पहिला आणि अर्ध्यापेक्षाही कमी मी त्याच्यात अजून थोडंसं पाणी मिक्स करून ते प्रीमिक्स मी मिक्सरला परत फिरून घेणार आहे.
अरे थांब ना बाळा.
हातानेही करू शकता, पण हाताने पाहिजे तेवढं फिरवलं जात नाही म्हणून आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे.
दाखव चमचा.
बघा तुम्हाला त्याची लेवलही कळेल, म्हणजे एकसारखं एकजीव झालेला असेल.
थांब ना.
आणि त्याचं चमच्याने जर आपण ते प्रीमिक्स पकडलं तर बघा खाली सोडताना एकदम सारखी लेअर पडते. तर असं आपलं प्रीमिक्स तयार करायचं आहे आपल्याला. आणि इथे एखादं ॲल्युमिनियमचं केकचं जर भांडं असेल तर ठीक, नसेल तर आपलं एखादं पातेलं असलं ॲल्युमिनियमचं तरीही चालेल. त्याला थोडंसं आपण सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं, कारण का आता ते प्रीमिक्सचं सारण त्या भांड्याला लागू नये म्हणून आपण पहिलं त्याला तेल लावायचं. आणि तेल लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती गव्हाचं किंवा तुमच्याकडे मैदा असेल तर तुम्ही मैदाही इथे वापरू शकता. मी इथे साधारण 1 चमचा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते त्याला भांड्याला पूर्ण पसरून घेतलं. बघा हाताने नाही पसरवते मी त्याला, फक्त हाताने त्या भांड्याला हलवते, म्हणजे ते पीठ बरोबर त्या भांड्याला सर्व भांड्याला व्यवस्थित लागून जातं. आणि जे काय एक्स्ट्राचं पीठ उरतं ते आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं बघा ते पीठ व्यवस्थित त्या भांड्याला चिटकलेलं दिसतं आणि एक्स्ट्राचं पीठ आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे.
आपल्या भांड्याला छान पीठ लागलेलं आहे. आता जे काही सारण केलेलं आहे आपण प्रीमिक्सचं, ते सारण त्या भांड्यामध्ये टाकायचं.
थांब ना धने.
सगळं काही व्यवस्थित त्या भांड्यामध्ये ते सारण जेवढं काही असेल तेवढं आपण त्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काजू, बदाम याची पावडर तयार करून किंवा तुम्ही किसून या प्रीमिक्सवरती तुम्ही सारणावरती टाकू शकता. आणि थोडंसं केशर टाकलं तरीही चालेल. इथे मी चॉकलेट चिप्स मिळतात सहज दुकानात, ते चॉकलेट चिप्सचे थोडेसे घेतलेले आहे आणि मी ते वरती पसरवलेले आहे. तुमच्या घरात जो कोणता मोठा कुकर असेल तो कुकर घ्यायचा. इथे मी 5 लिटरचा कुकर आहे तर तो कुकर घेतलेला आहे. आणि आपल्या घरात जे कोणतं मीठ असेल ते मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे कुकरच्या भांड्यात. तर याच्यामध्ये मी साधारण 3-4 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि ते पसरून घ्यायचं त्या भांड्यामध्ये, म्हणजे सगळ्या बाजूने ते मिठाची वाफ त्या केकला लागेल. याच्यामध्ये थोडंही पाणी कुकरमध्ये असायला नको, कारण मिठाला परत पाणी सुटेल, म्हणून फक्त ते कुकरचं भांडं शक्यतो कोरडंच असावं आणि मग त्याच्यावरती मीठ पसरावं.
नीट नाही, थोडं झूम.
आणि एक मी इथे आपण गरम भाज्या ठेवायची ती जाळी असते, ती जाळीचं स्टँड मी त्या कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आणि आपलं जे काही सारण आहे ते मी या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि गॅस चालू करून घ्यायचा. शक्यतो गॅस हा कमी स्पीडवरती असावा, स्लो असावा. आणि वरती आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तर कुकरचं झाकण लावताना आपल्याला त्या कुकरच्या भांड्याची शिट्टी काढून घ्यायची आहे, कारण जर शिट्टी ठेवली तुम्ही तर ती शिट्टीमुळे पाणी होईल. तर आपल्याला याची काळजी घ्यायची की शिट्टी काढून ठेवायची. केक साधारण आपल्याला 30 ते 35 मिनिटापर्यंत आपल्याला गॅस स्लो कमी स्पीडवरतीच ठेवायचा आणि आपल्याला केक हा व्यवस्थित आपला छान असा स्पंजी तयार होईल. इथे साधारण मी 35 मिनिटांसाठी केक ठेवलेला होता आणि आपण आता केक बघूया झालेला आहे इथे आपला छान असा.
कुकरमधून लगेच आपल्याला ते गरम केकचं भांडं बाहेर काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये जर ठेवलं तर ते स्पॉन्जीपणा त्याचा कमी होईल, म्हणून लगेच त्याला आपण बाहेर काढलेला आहे. बघा, आपला केकही व्यवस्थित छान इथे तयार झालेला आहे. जर आपला केक तयार झालेला नसता तर वरती त्याच्यावरती ओलसरपणा राहिलेला असता आणि चमच्यालाही आपला केक चिटकलेला नाही आहे, म्हणजे आपला केक एकदम परफेक्ट इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही याला आता इथे मी चाकूने त्या केकला कट करते आहे साईडने, म्हणजे आपला केक व्यवस्थित गोल असा डिशमध्ये आपल्याला व्यवस्थित काढता येईल. इथे बघा, मी एक ताट घेते आणि त्या ताटामध्ये गरम असल्यामुळे ताटवरती ठेवलं आणि त्याला उलटं करून बरोबर आपला केक व्यवस्थित खाली पडेल. चाकूने कट केल्यामुळे तो व्यवस्थित पटकन बाहेर निघेल. बघा, इथे आपला छान असा केक तयार झालेला आहे आणि भांड्यालाही आपला केक चिटकलेला नाही आहे. तुम्हाला केक आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही केक घरच्या घरी तयार करून बघा आणि कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.